नमस्कार सर. तर सर्वप्रथम आपण आज वेळात वेळ काढून आज kay bee bio organic स्टॉलला भेट दिली, तर आपल्याला विनंती राहील की आपण जे कंपनीचे प्रॉडक्ट वापरलेत, balanstick असेल किंवा बाकी प्रॉडक्ट, तर त्याबद्दल थोडासा आपला जो अनुभव आहे तो आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करावा.
नमस्कार. प्रथमतः मी माझी परिचय करून देतो. मी प्रतीक चंद्रकांत झिने, मुक्काम पोस्ट बाबुळगाव, तालुका बार्शी. मी माझ्या ऊस आणि सोयाबीन पिकावरती बॅलन्स्टिकचा रिझल्ट घेतला आहे. तर पावसाळ्यामध्ये आपण बाकी जे स्टिकरचा इतर वगैरे खर्च जो होतो तो बॅलन्स्टिक वापरल्यानंतर आपल्याला घ्यायची गरज नाही. pH balancer, activator, spreader, sticker, total सगळी कामं बॅलन्स्टिक एका एका याच्यामध्ये करतं. ते मी यावर्षी माझ्या 10 एकर ऊस आणि 20 एकर सोयाबीनवरती रिझल्ट घेतला आहे. तर रिझल्ट बाकी मार्केट कंपन्यामध्ये ऑल इन वन एवढं जबरदस्त प्रोडक्ट आहे. बाकी तुम्हाला pH balance घ्यायची गरज नाही, स्टिकर घ्यायची गरज नाही, काही नाही.
तर आणखी सर मी तुम्हाला विचारू इच्छिते की जसं मार्केटमध्ये खूप सारे स्टिकर्स अवेलेबल आहेत सर, बरोबर? ठीक आहे, मार्केट बाकी कंपन्यांचे, तर त्या स्टिकरमध्ये आणि आपल्या स्टिकरमध्ये काय बदल जाणवलं तुम्हाला?
आम्ही पावसामध्ये स्प्रे घेतला होता. साधारणतः स्प्रे घेतल्यानंतर एक 10 मिनिटांनी पाऊस आलता, तर माल तिथं पूर्ण म्हणजे इन्सेक्टिसाइड जिथं वापरलं ते इन्सेक्टिसाइडचा रिझल्ट जाणवला होता मला दुसऱ्या दिवशीपासून.
ओके,
हा, आणि बाकीचं घेतलं होतं त्याला म्हणजे रिझल्ट झिरो आला होता. हा.
धन्यवाद सर, आपण आपला जो अनुभव आहे तो आमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर केलात. तर असेच आपल्यासोबत जोडून राहा. नवीन नवीन आपले बाकी सुद्धा फंजीसाइड्स असतील, पेस्टिसाइड असेल, तर ते सुद्धा आपण वापरू शकता. धन्यवाद.